मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक निर्णयांचा धडाका लावला. या निर्णयांमध्ये अमेरिकेतील बेकायदेशीर स्थलांतरिताविरुद्ध मुद्दा असेल किंवा नवीन टॅरिफ धोरण या संदर्भातील निर्णयासह अनेक मोठे निर्णय डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांच्या अनेक निर्णयाचा फटका जगातील देशांना बसत आहे. यातच आता ट्रम्प हे आणखी एक मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, जगातील प्रत्येक व्यक्ती अमेरिकेला जाऊन काम करून मोठे होण्याचे स्वप्न पाहत असतो. मात्र आता जगभरातील तब्बल 41 देशांना अमेरिकेत प्रवेश बंद, अर्थात प्रवासावर निर्बंध लादण्यात येण्याची शक्यता आहे. या संदर्भातील निर्णयाबाबत डोनाल्ड ट्रम्प यांचं प्रशासन सध्या हालचाली करीत असल्याची माहिती समोर येत आहे. या प्रवेश बंदीचे 3 श्रेणीत विभाग करण्यात आले आहेत. यामध्ये रेड, ऑरेंज आणि येलो अशा प्रकारचे झोन देखील करण्यात येणार आहेत. अमेरिकन सरकारने याबाबतचा एक मसुदा तयार केला आहे. यामध्ये पाकिस्तानसह 41 देशांना अमेरिकेतील प्रवास बंदी करण्यात येणार आहे. हा प्रस्तावित मसुदा डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात लागू केलेल्या प्रवास निर्बंधापेक्षा जास्त व्यापक असणार आहे, अशी माहिती सांगितली जात आहे. Belarus, Eritrea, Haiti, Laos, Myanmar, Pakistan, Russia, Sierra Leone, दक्षिण सुदान आणि तुर्कमेनिस्तान या देशांच्या नागरिकांना प्रवास प्रतिबंधित असेल, परंतु पूर्णपणे बंद केला जाणार नाही. या देशांवर काही अटींसह बंदीचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. दरम्यान पाकिस्तान, भूतान आणि म्यानमारसह 26 देशांच्या सरकारांनी 60 दिवसांच्या आत त्रुटी दूर करण्यासाठी पावले उचलली नाहीत तर त्यांना अमेरिकन व्हिसा जारी करण्यावर अंशतः बंदी घालण्याचा विचार केला जाईल, अशी माहिती सूत्रांच्या हवाल्याने सांगितली जात आहे. दरम्यान अमेरिकेने पाकिस्तानला 26 देशांच्या यादीत ठेवलं आहे. पाकिस्तानसह या 26 देशांना व्हिसा जारी करण्यावर अंशतः बंदीचा सामना करावा लागू शकतो. पण जर या 26 देशातील मग पाकिस्तानसह ज्या त्या सरकारने जर सुरक्षा नियमांमधील उणीवा 60 दिवसात दूर केल्या तर यामधून सूट दिली जाऊ शकते, असंही म्हटलं जात आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाने 41 देशांच्या 3 याद्या तयार केल्या आहेत. यातील पहिल्या रेड यादीत 10 देशांचा समावेश आहे. यात Afghanistan, Bhutan, Cuba, Iran, Libya, उत्तर Korea, Somalia, Sudan, Syria, Venezuela या देशांचा समावेश असेल. या देशातील नागरिकांना अमेरिकेत प्रवास करण्याची परवानगी दिली जाणार नाही. अमेरिकेने अशा प्रकारे प्रतिबंध घातल्यास याचा परिणाम पाकिस्तानावर वेगळ्या स्तरावर होण्याची शक्यता आहे. यामध्ये शिक्षण, व्यवसायासह अमेरिकेत शिक्षण घेण्यासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि व्यवसायासाठी प्रवास करणाऱ्यांनाही याचा फटका बसण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर पाकिस्तानी लोकांना अमेरिकेत काम करण्याची संधी कमी होण्याची शक्यता आहे. याशिवाय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टनच्या साफसफाई संदर्भात एक विधान चर्चेत आलेले आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जगभरातील दुसऱ्या मोठ्या नेत्यांसमोर वॉशिंग्टनच्या रस्त्यावरील खड्डे दिसू नये अशी आमची धडपड होती, त्यामुळे त्यांचा रूट मला डायव्हर्ट करावा लागला, असं डोनाल्ड ट्रम्प यांनी कबूल केलं आहे. गेल्या महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी जगभरातील इतर नेतेही आले होते. भारताचे पंतप्रधान मोदी, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रो, ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर मला भेटायला आले तेव्हा मी रूट डायव्हर्ट केला होता, कारण माझी इच्छा नव्हती की आपल्या सरकारी इमारती भोवतालचे खड्डे आणि लावलेले तंबू या नेत्यांना दिसू नयेत. रस्त्यांवरील तुटलेले बॅरियर, खड्डे आणि भित्तिचित्र यांना दिसू नयेत अशी माझी इच्छा होती. आम्ही त्याला सुंदर बनवले. मी राजधानीच्या साफसफाईचे आदेश दिले होते, असे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. न्याय आणि विधी विभागाच्या एका कार्यक्रमादरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितले की आम्हाला आमच्या शहराची स्वच्छता करायची आहे. आम्ही आमच्या या राजधानीची साफसफाई करत आहोत आणि गुन्ह्यांवर अंकुश आणणार आहोत. आम्ही गुन्हेगारांना पाठीशी घालणार नाही. आम्ही भिंतीचित्रांना हटवणार आहोत. आम्ही आधीच तंबू हटवण्यास सुरुवात केली आहे आणि प्रशासनाच्या सोबतीने हे काम करणार आहोत, असंही डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. आतापर्यंत वॉशिंग्टनचे महापौर म्युरियल बोसर यांनी राजधानीच्या स्वच्छतेसंदर्भात चांगले काम केले आहे. परराष्ट्र मंत्रालयासमोर अनेक तंबू लावलेले आहेत, त्यांना हटवावे लागणार आहे. आम्हाला एक अशी राजधानी हवी आहे जी जगभरात चर्चेला येईल, असंही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. मित्रांनो, काही देशांना अमेरिकेमध्ये येण्या जाण्यास बंदी केली आहे, मात्र यामुळे अमेरिकेचेही नुकसान होणार आहे. हे कारण अनेक देशांचा रोष अमेरिकेवर आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या पद्धतीने हुकूम सोडणे चालू केले आहे हे नक्कीच घातक ठरणार आहे. यावर तुमचे काय मत आहे ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.